नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओ सुरू करण्या अगोदर गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट GR आपण पाहूयात. केंद्र पुरस्कृत योजनेच्या निधी वितरण व विनियोजन व्यवस्थापन PFMS करिता समन्वय अधिकारी, नोडल ऑफिसर व एकमेव समन्वय यंत्रणा, सिंगल नोडल एजन्सी यांची नियुक्ती करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग जे काही आहे, त्यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा केंद्र पुरस्कृत योजनांचे निधी वितरण व विनियोजन व्यवस्थापन PFMS करिता समन्वय अधिकारी म्हणजेच की नोडल ऑफिसर व एकमेव समन्वय यंत्रणा, सिंगल नोडल एजन्सी यांची नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 8 एप्रिल 2024, म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय पाहूयात. प्रस्तावना. केंद्र पुरस्कृत योजनांचे परिणामकारक व्यवस्थापन करणे तसेच निधी विनियोजनाच्या प्रक्रियेत अधिक परिणामकारकता आणण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 23/3/2021 रोजीच्या ज्ञापनान्वये सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश दिले आहे. त्यास अनुसरून वित्त विभागाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 1/7/2021 रोजीच्या परिपत्रकान्वये केंद्र पुरस्कृत योजनांचे निधी वितरण व विनियोजन व्यवस्थापन म्हणजेच की Public Finance Management System PFMS बाबत सुधारित सूचना दिलेल्या आहेत. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीसाठी एकमेव समन्वय यंत्रणा म्हणजेच की सिंगल नोडल एजन्सी तसेच किमान उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांची समन्वय अधिकारी म्हणजेच की नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्याबाबत निर्देश केले आहे. त्यास अनुसरून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान PM जनमन योजनेकरिता समन्वय अधिकारी म्हणून सिंगल नोडल ऑफिसर व समन्वय यंत्रणा, सिंगल नोडल एजन्सी यांची नियुक्ती करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण जी काय आहे ती प्रस्तावना ही पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो आपण पाहूयात. महिला व बालविकास विभागाच्या केंद्र पुरस्कृत योजनांच्या निधी वितरण व विनियोजन व्यवस्थापन PFMS करिता समन्वय अधिकारी म्हणजेच की नोडल ऑफिसर व एकमेव समन्वय यंत्रणा म्हणजेच की सिंगल नोडल एजन्सी खालीलप्रमाणे घोषित करण्यात येत आहे. चला तर खालील तक्ता आपण समजून घेऊयात. त्यामध्ये नेमकी समन्वय अधिकारी व एकमेव समन्वय यंत्रणा हे कोण असणार आहेत, यासाठी कोणाची निवड ही करण्यात येणार आहे ते आपण पाहूयात. यामध्ये अनुक्रमांक 1 यामध्ये योजनेचे नाव प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान. यासाठी जे काही समन्वय अधिकारी म्हणजे की नोडल ऑफिसर जे काही असणार आहेत ते म्हणजे की सह उपसचिव कार्यासन 6 हे असणार आहे. त्यानंतर एकमेव समन्वय यंत्रणा म्हणजेच की सिंगल नोडल एजन्सी हे जी काही असणार आहेत यासाठी ज्यांची ही निवड करण्यात येणार आहे ते म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी असणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत योजनांकरिता सुधारित कार्यपद्धतीनुसार निधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे उपरोक्त विवरणपत्रातील नियुक्त समन्वय अधिकारी, नोडल ऑफिसर व एकमेव समन्वय यंत्रणा सिंगल नोडल एजन्सी यांनी केंद्र पुरस्कृत योजनांच्या अनुषंगाने निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन बाबत केंद्र शासन तसेच वित्त विभागाच्या दिशानिर्देशांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून देण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 20240408125127 430 असा आहे. म्हणजेच की मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन जो काही हा संकेतांक आहे हा डायरेक्टली टाकून तुम्ही डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे MHGR म्हणून, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.